हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आता ख्रिसमस आला आहे, त्यासाठी आपण केक बनवणार आहोत. रवा केक, मार्बल केक म्हणायचे. बघा, एक वाटी मी आता हे, हे मेजरमेंट ना व्यवस्थित असलं ना, माप बरोबर असलं ना तर केक अजिबात फसत नाही आहे. तर एक वाटी मी रवा घेते आहे, हा एक कप. हे बघा, एक कप मी बारीक रवा घेतलेला आहे. आता तो जरा मिक्सरमध्ये मी फिरून घेते. आता मिक्सरमध्ये मी जरा बारीक करून घेते. हे पहा, मी मिक्सरमध्ये एक वाटी रवा फिरून घेतला आहे. मोठा तुमच्याकडे बारीक रवा नसेल, मोठा असेल तरी चालेल, कारण आपण मिक्सरमध्ये तो फिरून घेणारच आहोत. आता एक वाटी रव्याला आपण पाऊण वाटी साखर घेणार आहोत. हे पहा, ते साखर पण यात घालायची. ह्याच मापाने आपल्याला एक वाटी दही पण घालायचं आहे. हे पहा, दही घेतलं आहे. त्यात थोडंसं व्हॅनिला इसेन्स पण घालायचं आहे, छान टेस्ट येते मग त्याने. एक अर्धा चमचा घातला तरी चालेल, जास्त पण नाही घालायचं, नाही तर कडवट होतो. आणि त्याच्यात दोन चमचे तेल घालायचं आहे. हे पहा, हा माझा चमचा आहे, दोन चमचे तेल घालायचं आहे. मी जे घरात रोज वापरते तेच तेल घातलेलं आहे. आता ते पुन्हा मिक्सरमध्ये चांगलं असं फि फिरून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, मी ते फिरून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये ना अजून टेस्ट वाढण्यासाठी आपण दूध पावडर पण घालणार आहोत. चार चमचे चार चमचे दूध पावडर घातलेले आहे मी. आता ते पुन्हा आपण फिरून घेणार. आता मिक्सरमध्ये फिरून घेते मी. आता हे पहा, मी सगळं बॅटर आता मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता मी हे अर्धा तास असंच ठेवणार आहे. रवा फुलून ने फुलून येईल म्हणजे छान असा एका बाउलमध्ये काढून ठेवते आता. आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर पंधरा वीस मिनटं ठेवलं तरी चालेल. पंधरा वीस मिनटात पण चांगला रवा फुलून येतो. मी आता अर्धा तास असंच ठेवणार आहे. हे पहा, आपलं बॅटर अर्धा तास झालं भिजत घातलेलं आहे. त्याच्या आधी आपण काय करायचं आहे, याला तेल लावून घेऊ, म्हणजे आपला केक चिकटत नाही आहे. आणि तुमच्याकडं हे पहा, सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण मैदा भुरभुरून घेऊया. हे पहा, मी असं मैदा हे करून घेतलेला आहे, लावून घेतलेला आहे. आता मी ओव्हनमध्ये करणार आहे, त्यासाठी ओव्हन पहिला प्रीहीट होण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, बॅटर आपलं अर्धा तास झाला आहे ठेवलं होतं आपण. त्याच्यात आता मी थोडं दूध घातलंय, घट्ट झालं होतं म्हणून दोन चमचे. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया दूध घातल्यानंतर. आता यामध्ये आपण आता इनो घा इनोचं एक पाकिट घालणार आहोत. तुमच्याकडे सोडा असला खायचा सोडा, बेकिंग पावडर, तर ते घालायचं अर्धा अर्धा चमचा बेकिंग सोडा अर्धा चमचा आणि पावडर बेकिंग पावडर अर्धा चमचा. आता मी हे इनोचं एक पाकिट घालत आहे लिंबू फ्लेवरवालं. यात थोडं मी एक चमचाभर दूध घालते. हे बघा, सोडा घातल्यावर कसं फुगून यायला लागले. सोडा घातल्यावर जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, पहिले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बाबा, इतपत आपलं असं पातळ झालं पाहिजे. तर यातलं अर्ध बॅटर आहे ना मी एका वाटीमध्ये काढून घेते. पहा, हे पहा, अर्ध याच्यात केले आणि अर्ध याच्यात केले, दोन जागी केलेलं आहे. आता ह्या वाटीमध्ये ना आपण कॉफीची पावडर घालून घेणार आहोत. कॉफी फ्लेवर देणार आहोत आपण. आता आपण ते पण हलवून घेऊ व्यवस्थित.
हे पहा, आता हे आपण मैदा भुरभुरून घेतलेला आहे या भांड्याला. आता दोन जागी केलं होतं आपण. हे बघा, एक व्हाईट कलर आणि एका याच्यात आपण कॉफी घातल्यामुळं हे हा एक कलर झालेला आहे. तर आता पहा आपण काय करणार आहोत. पहिला व्हाईट कलरचा दोन चमचे घालायचे आहे. इतकंच बघा, हे बघा माझं कसं बॅटर झालेलं आहे. हे पहा, पातेल्याच्या तळाशी बघा डब्याच्या. आता त्याच्यानंतर एक आपण हे कॉफीचं घालणार आहोत, एक चमचा. नंतर परत हा एक चमचा, हा छोटा चमचा म्हणून दोन चमचे. नंतर परत हा एक चमचा, पुन्हा हा एक चमचा. असं एक एक आहे याचा कल लेअर आणि हा एक याचा कल लेअर असं करून घेणार आहोत आपण. आता पुन्हा हे हे बघा कशी डिझाईन छान अशी. हे पहा आता झालेलं आहे. आता मी हे ओव्हनमध्ये ठेवते. एकदा असं टॅप करायचं. आता मी हे ओव्हनमध्ये ठेवून देते. हे पहा, मी ओव्हनमध्ये ठेवलेलं आहे. हे पहा, एकशे ऐंशीवर लावलेला आहे मी टायमिंग. एकशे ऐंशी एकशे ऐंशीवर लावलेला आहे आणि बोथवर लावलेला आहे दोन्ही बाजूनी आणि पस्तीस मिनटं. आता केक तयार झाल्यावर दाखवते तुम्हाला.
काय
हे पहा, आपला कॉफी केक तयार झालेला आहे. खूप खूप स्पंजी झालेला आहे. हे पहा,
मार मार. कधी कधी तिचे वेडे चाळे कामाचे ठरतात.
छान असा केक आपला तयार झालेला आहे. टेस्टी पण लागतो कॉफी केक. हा कॉफी केक तयार.
प्लीज काय काय बनवून देऊ शकतो.
हे पहा, केक कापून घेतलेला आहे. बघा कसे व्हाईट आणि कॉफी कलर असे लेअर आलेले आहे केकमध्ये.
म्हणजे मॉलमध्ये नाही का ते असे बास्केट्स असतात, फिरत असतात.
पहा, एकदम लुसलुशीत असा आपला केक तयार झालेला आहे. हे पहा, एकदम लुसलुशीत आहे, छान आणि कॉफीने खूप छान टेस्ट येते. एकदा करून पहा.